कोण आहेस तू? तुझं नाव काय कळेल मला?
माझं नाव विचारू नका मला. आणि एकाएकी माझा तुम्ही मार्ग अडविता, तुमचा माझा काही संबंध नाहीये आणि म्हणूनच तुमचा मार्ग तुम्हाला मोकळा, माझ्या मार्गाला मला जाऊ द्या.
संबंध नसला ना. अगं ए स्त्री, या मार्गाने जातोय ना, अनेकांच्या जीवनाचा थैमान मी घातला आहे. पण मला वाटलं तुझं नामविधान विचारावं, पण तू नाव जर का सांगत नसशील तर मी सुद्धा शांत बसणार नाही. तुझ्या जीवनात देवा. वेळेवरतीच यायला हवं तर होणारच नाही, वेळ चुकली याची.
चिंता करू नकोस. काय रे, हे काय चाललं होतं?
अरे तू
अरे तू नव्हे, तुम्ही आधी जरा योग्यता ओळख.
तसं नव्हे, योग्यता ओळखणार.
हा, काय झालं?
पण काय झालं माहितीये, तुम्ही नको त्यावेळी आलात ना, म्हणून थोडं गडबडलं.
नको त्यावेळी, मी योग्य वेळी आलोय.
कसली योग्य वेळ, आता ती समोर दिसली आणि मला काय म्हणाली माहितीये?
हा, ए
आहो तुम्ही मला आवडता हो.
हे कुणाला तरी दुसऱ्याला फसतो.
विचारा तिला.
अरे मी लोकांना फसवितो आणि तू मला फसवितोय.
धरला माझा डाव कदाचित. तुम्ही आलात तुम्ही
अरे तू कोणाचा पुत्र आहेस मग?
कली देवाचा.
आणि हे काय करतोयस? एका सामान्य मानवाप्रमाणे कृती करणं तुला शोभत?
होय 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 होय, बरं झालं तर.
तुझं कर्तव्य काय? तुझा जन्म कशासाठी झालाय हे विसरलास?
पिताचा स्वाभिमान, पिताचा स्वाभिमान हिला पुनश्च केव्हा दिसणारा नव्हे. आशीर्वाद असावा, हिला सोडणार नाही.